अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी या चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक कसा करायचा आहे, त्याचबरोबर गुरुपद कसे घ्यायचे आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी गुरुपौर्णिमा कशी साजरी करणार त्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. चला तर मग आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण पौर्णिमेची सुरुवात कधी होते ते पाहूया. तर पौर्णिमेची सुरुवात ही शनिवार दिनांक पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होते आणि रविवारी दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत पौर्णिमा राहणार आहे. म्हणजेच पावणे चार पाचच्या दरम्यान पौर्णिमा संपणार आहे. शनिवारी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी म्हणजे सहा वाजता पौर्णिमा लागणार आहे. शनिवारी जी जी आहे त्या दिवशी आपल्याला ही सत्यनारायणाची पूजा करायची आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजेच की सत्यनारायणाची पूजा ही आपण पौर्णिमेच्या काळामध्ये करत असतो, म्हणून तू म्हणून ती आपल्याला शनिवारच्या दिवशी करायची आहे. कारण दुसऱ्या दिवशी महाराजांचा आणि आपल्या सर्वांच्या आवडता जो दिवस आहे, जो वार आहे, तो म्हणजे गुरुपौर्णिमेचा आहे. गुरुपौर्णिमा म्हणजेच गुरु आणि शिष्य यांच्या नात्याचा हा दिवस आहे. आपल्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा अतिशय महत्त्वाचा आणि उत्तम दिवस आहे. आपण दररोज महाराजांकडे काही ना काही मागतच असतो. तर गुरुपौर्णिमेचा हा असा एक दिवस आहे की तो वर्षातून एकदाच येतो आणि आपण आपल्या गुरूंसाठी काहीतरी देत असतो. तुम्ही महाराजांना ओळखत असाल किंवा ओळखत नसाल, परंतु तुम्ही महाराजांच्या आयुष्यामध्ये येण्या अगोदर तुमच्या आयुष्यात महाराज येण्यानंतरचा काळ किती बदललेला आहे हे तुम्ही विचारसुद्धा करू शकणार नाही. महाराज जर आपल्या आयुष्यामध्ये नसतील तर आपल्या या आयुष्याला काहीच अर्थ नाही असं तुम्ही विचार स्वतःच विचार करा. आणि आपल्या आयुष्यामधील सर्वात सुंदर क्षण जो आहे तो म्हणजे स्वामींची सेवा. तुमचे पण असेच झाले असतील. तर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय सेवा करायची आहे किंवा गुरुपौर्णिमा आपल्याला कशी साजरी करायची आहे, या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंच्या मंदिरामध्ये जाऊन, मठामध्ये जाऊन, केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला आपल्या महाराजांचे दर्शन घ्यायचे आहे. पण त्याच्या अगोदर सकाळी लवकर उठून तुम्हाला आंघोळ वगैरे करून सुचिरभूत होऊन पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. रविवार जो आहे तो आपल्या गुरूंचा वार आहे. गुरूंचा वार यासाठी की रविवारच्या दिवशी गुरुपौर्णिमा आलेली आहे आणि पिवळा रंग हा गुरूंना समर्पित आहे, आपल्या महाराजांना आवडतो. आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही काळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता. त्यातल्या त्यात जर पिवळा रंगाचे कपडे तुम्ही परिधान केले तर अतिउत्तम असेल. बऱ्याच जणांकडे महाराजांची मूर्ती असेल, काहींकडे मूर्ती नसेल, त्यांच्याकडे निदान फोटो तरी असेलच.
तर तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवरती गुरुपौर्णिमेच्या दिवशी अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर तो तुम्हाला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे. एरवी आपण श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत अभिषेक करत असतो. पण एखादा गुरुवार किंवा एखादी विशेष तिथी असते, एखाद्या असाच एखादा शुभ दिवस असतो, या दिवशी आपल्याला काहीतरी विशेष सेवा करायची असते. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला अभिषेक करताना या ठिकाणी अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. जर तुम्हाला अथर्वशीर्षाचे पठण करणे शक्य नाही झाले तरी तुम्ही ते यूट्यूबला लावून सुद्धा ऐकलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर किंवा यूट्यूबवरून किंवा गुगलवरून तुम्ही पी डी एफ फाईल जरी डाउनलोड करून पठण केलीत किंवा श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. ज्यांच्याकडे अभिषेकाची गळती असेल, अभिषेकाचं जे पात्र असतं त्याच्याने अभिषेक तुम्ही करू शकता. त्या अभिषेक पात्राच्या खाली तुम्हाला महाराजांची मूर्ती ठेवून तुम्हाला अभिषेक हा करून घ्यायचा आहे. सर्वात अगोदर आपल्याला अथर्वशीर्ष म्हणायचे आहे. अथर्वशीर्ष म्हणून झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला फलश्रुती म्हणण्याची आवश्यकता नाही. गणपती अथर्वशीर्ष म्हणून झाल्यानंतर तुम्हाला पुरुषसुक्तम एक वेळा पठण करायचे आहे. जर तुम्हाला सोळा वेळा पठण करणं शक्य असेल किंवा तुमच्याकडे तितका वेळ असेल तर तुम्ही सोळा वेळासुद्धा म्हणू शकता. आणि जर तुम्हाला सोळा वेळा म्हणणं शक्य नसेल तर एक वेळा म्हटलं तरीसुद्धा चालेल. एक वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा स्त्री सुक्तम, एक वेळा पवमान सुक सुक्तम. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पवमान सुक्तम दिलेले आहे. आणि जर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही ते यूट्यूबवर सर्च करून सुद्धा ते तुम्ही लावू शकता. यूट्यूबवर तुम्हाला ते सहज मिळून जाईल. त्यानंतर रामरक्षा स्तोत्र. रामरक्षा स्तोत्र हे तुम्हाला एक ते नऊ ओव्यापर्यंतच म्हणायचे आहे. फलश्रुती या ठिकाणी तुम्हाला याचीसुद्धा म्हणायची आवश्यकता नाही. लक्षात ठेवा, एक वेळा गणपती अथर्वशीर्ष, एक वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा स्त्री सुक्तम, एक वेळा पवमान सुक्तम, एक वेळा रामरक्षा स्तोत्र, एक ते नऊ ओव्यापर्यंत. जर तुम्हाला थोड्या वेळा म्हणणे शक्य असेल, सोळा वेळा म्हणणे शक्य असेल तर छान. जर तुम्हाला जमत नसेल तर एक वेळा म्हटलं तरीसुद्धा चालेल. कारण हा जो दिवस आहे तो दिवस महाराजांचा दिवस आहे आणि आजचा गुरुपौर्णिमा हा दिवस महाराजांसाठी समर्पित असतो. त्यामुळे जितके आपण महाराजांसाठी महाराजांसाठी आपल्या सेवा करू तितकं हे चांगलंच आहे. जर शक्य असेल तर तुम्ही सोळा वेळा म्हणू शकता आणि जर श शक्य नसेल तर एक वेळा म्हटलं तरी चालेल. आणि हे सर्व म्हणत आपल्याला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही या ठिकाणी पाण्याने करू शकता किंवा पंचामृताने करू शकता, दुधाने करू शकता. अभिषेक तुम्ही कशाने सुद्धा करू शकता. सुरुवातीला पाण्याने, पंचामृताने किंवा दुधाने, ज्याच्याने कशाने तुम्ही अभिषेक करणार असाल त्याच्याने तुम्ही करू शकता. त्यानंतर अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला मूर्ती जी आहे ती स्वच्छ पुसून कोरडी करून घ्यायची आहे आणि महाराजांना त्यांच्या जागेवरती आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे महाराजांचे वस्त्र असतील तर महाराजांना पिवळे वस्त्र या ठिकाणी घालायचे आहे. तुमच्याकडे पिवळे वस्त्र नसतील तर तरीसुद्धा काही हरकत नाही. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी महाराजांच्या आवडीचं हिना अत्तर जे आहे ते महाराजांना या ठिकाणी तुम्हाला लावायचे आहे. त्यानंतर महाराजांना चाफ्याची फुले आवडतात. चाफ्याची फुले जर तुमच्याकडे असतील तर ती चाफ्याची फुले तुम्ही महाराजांना या ठिकाणी अर्पण करा. जर तुमच्याकडे चाफ्याचं फूल नसेल तर पिवळ्या रंगाचं कोणतंही फूल किंवा तुमच्याकडे जी कुठली फुलं उपलब्ध असतील ती फुलं तुम्ही अर्पण केलीत तरीसुद्धा चालतील. अशा प्रकारे तुम्हाला महाराजांची मूर्ती जी आहे ती जागेवर ठेवल्यानंतर तुम्हाला महाराजांच्या आवडीचा अत्तर लावायचा आहे. महाराजांना पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करावायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे जर महाराजांच्या मूर्तीचा फेटा असेल तर तो फेटासुद्धा तुम्ही महाराजांना घालू शकता. हे सगळं करून झाल्यानंतर तुम्हाला जर तुमच्याकडे फोटो असेल आणि मूर्ती नसेल तर तुम्हाला फोटोला फोटो स्वच्छ पुसून वगैरे फोटोला हार घालून घ्यायचा आहे. आणि जर मूर्ती असेल तर तुम्हाला मूर्तीला सुद्धा या ठिकाणी हार घालून घेऊ शकता. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला महाराजांची आरती करायची आहे. आरती करताना तुम्हाला याच्यामध्ये गणपती बाप्पांची आरती, महाराजांची आरती, दत्त महाराजांची आरती, तुम्हाला ज्या आरत्या येत असतील किंवा तुम्हाला ज्या आर आवडतात त्या आरत्या तुम्ही या ठिकाणी करू शकता. जर तुमच्याकडे महाराजांची मूर्ती नसेल तर तुम्ही ह्या सर्व सेवा महाराजांच्या फोटोसमोर बसून करू शकता. फोटोला आपण अभिषेक घालू शकत नाही, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला फोटो स्वच्छ फडक्याने साफ करून पुसून घ्यायचा आहे. आणि तुमच्या घरामध्ये साधं पाण्याने सुद्धा तुम्ही पुसू शकता. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजलाने सुद्धा तुम्ही महाराजांचा फोटो स्वच्छ पुसून घेऊ शकता. फोटो साफ स्वच्छ पुसून झाल्यानंतर तुम्हाला तो त्यांच्या जागी ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर या ज्या सेवा आहेत मूर्तीसाठी सांगितलेल्या या सर्व सेवा तुम्हाला या ठिकाणी करायच्या आहेत. लक्षात घ्या, सर्वात अगोदर गणपती अथर्वशीर्ष, पुरुष सुक्तम, पवमान सुक्तम, त्याच्यानंतर रामरक्षा स्तोत्र एक ते नऊ अध्यायापर्यंत या सर्व सेवा तुम्हाला फोटोच्या समोर बसून करायच्या आहेत. त्यानंतर फोटोला तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे वस्त्र असतील तर ते वस्त्र तुम्ही फोटोवरती सुद्धा ठेवू शकता. हे सर्व करून झाल्यानंतर तुम्हाला वरती जसं मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे सुरुवातीला त्या पद्धतीने तुम्हाला आरत्या करून घ्यायच्या आहेत. गणपतीची आरती, स्वामी महाराजांची आरती, दत्त महाराजांची आरती किंवा तुम्हाला ज्या कुठल्या आरत्या येत असतील किंवा ज्या कुठल्या आरत्या आवडत असतील त्या आरत्या तुम्हाला या ठिकाणी करून घ्यायच्या आहे. त्यानंतर या ठिकाणी नैवेद्यामध्ये आपल्याला महाराजांना काय आवडतं ते या ठिकाणी आपल्याला नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. पेढे असतील तुमच्याकडे ते तुम्ही बाहेरून आणू शकता किंवा घरामध्ये सुद्धा तुम्ही शिरा करू शकता किंवा जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही दूध साखरेचा किंवा खडी साखरेचा सुद्धा नैवेद्य या ठिकाणी तुम्ही अर्पण करू शकता. महाराज अगदी ते प्रेमाने ते नैवेद्य स्वीकारतील. महाराजांना फक्त श्रद्धा आणि भक्ती लागते. पण हा जो दिवस आहे तो आपला दिवस आहे. आपल्या महाराजांसाठी आपण हा दिवस साजरा करत असतो. हा दिवस त्यामुळे काहीतरी विशेष आपल्याला या दिवशी केलं पाहिजे, म्हणून यामध्ये तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. बेसनाचे लाडू तुम्ही करू शकता. महाराजांना बेसनचे लाडू अतिशय प्रिय आहेत. त्याचबरोबर महाराजांना कांदा भजीसुद्धा खूप आवडते. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही कांदा भजीसुद्धा करून महाराजांना कांदा भजीचा सुद्धा नैवेद्य या ठिकाणी अर्पण करू शकता. त्यानंतर खीर, खिरीमध्ये तुम्ही शेवयाची खीर, रव्याची खीर, तांदळाची खीर हे तुम्ही नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. त्यानंतर जेवणामध्ये वरण भात, भाजी, पोळी, श्रावण घेवड्याची भाजीसुद्धा महाराजांना खूप आवडते. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही श्रावण घेवड्याची सुद्धा भाजी करू शकता. तुमच्याकडे जे जे शक्य आहे ते तुम्ही महाराजांना घरच्या घरी नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. बऱ्याच जणांच्या घरी कसं सेवा केलेली वगैरे आवडत नाही, त्यामुळे जर त्यांच्या घरामध्ये त्यांना विरोध असेल तर तुम्ही महाराजांच्या फोटोसमोर बसून फोटोशी तुम्ही गप्पा मारू शकता. मनातल्या मनात तुम्ही स्वामी महाराजांना सांगू शकता, प्रार्थना करू शकता. आणि जर तुम्हाला मासिक धर्म असेल तरीसुद्धा हे सर्व तुम्हाला करता येणार नाही, मठामध्ये जाता येणार नाही, अभिषेक करता येणार नाही, या सर्व गोष्टी तुम्हाला ज्या आहेत त्या करता येणार नाही. त्यावेळेस तुम्ही या ठिकाणी अखंड नामस्मरण शक करू शकता. दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला जितक्या वेळ शक्य होईल तितक्या वेळ तुम्ही अखंड नामजप करू शकता. महाराज जे आहेत ते विटाळ आणि सुतक वगैरे काही मानत नव्हते, त्यामुळे असं नाही की आपण ते मानत नाही, कारण आपण हे जे पूर्वीपासून आपले जे परंपरा चालत आलेले आहेत ते आपण विटाळ हे पाळतोच. त्यामुळे आपल्याला या दिवशी सुतक विटाळा असेल तर या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहेत. पण अखंड नामस्मरण जे आहे ते तुम्ही करू शकता. अखंड नामस्मरण करण्याला कोणतंही बंधन नाही. त्यामुळे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा सुद्धा तुम्ही या ठिकाणी नामस्मरण करू शकता. जर तुम्हाला हे सर्व मंदिरामध्ये जाऊन करणे शक्य असेल, मठामध्ये जाऊन करणे शक्य असेल किंवा तुमच्या आसपास एखादं मंदिर असेल त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही हे करू शकतात, महाराजांचे दर्शन घेऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुम्ही दानधर्मसुद्धा करू शकता. दानधर्म करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी केळी वगैरे सुद्धा दान करू शकता, पिवळी मिठाई दान करू शकता, बेसनचे लाडू या ठिकाणी तुम्ही दान करू शकता. आणि समजा दान करताना असं असतं की एखाद्याला जर खरोखरच दानाची गरज असेल तर तुम्ही हे दान आवर्जून करा. काय माहीत कोणत्या रूपामध्ये महाराज येऊन तुम्ही जे दान कराल ते दान स्वीकारतील आणि महाराज तुम्हाला दर्शन देतील. त्यामुळे तुमची केळी असेल, मिठाई असेल ते महाराज खाऊन जातील. तुम्हाला यथाशक्ती जितकं शक्य होईल तितकं तुम्ही दान करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुम्ही महाराजाला कोणत्या रूपामध्ये येऊन महाराज तुमचं ते नैवेद्य ग्रहण करतील, तुमचं दान ग्रहण करतील, अन्न ग्रहण करतील आणि स्वामी महाराज तुम्हाला आशीर्वाद देतील हे सांगता येत नाही. त्यामुळे जे काही तुम्ही कराल ना ते अगदी शुद्ध अंतःकरणाने, शुद्ध मनाने करा. त्यामुळे महाराज जे आहेत ना ते प्रत्येकांना हे आशीर्वाद देतच असतात, प्रत्येकांच्या सोबत महाराज असतातच. त्यामुळे काहीही दान करा, पण एक गोष्ट मात्र तुम्ही लक्षात ठेवा की पैशाचं दान हे तुम्ही करू नका, कारण त्या पैशांचा वापर ज्याला तुम्ही दान कराल तो व्यक्ती कोणत्या प्रकारे कशासाठी त्याचा वापर करेल हे आपल्याला सुद्धा माहीत नसतं. त्यामुळे पैशाचं दान करणं या ठिकाणी तुम्ही करू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमा कशी साजरी करावी, त्याचबरोबर गुरुपौर्णिमा च्या दिवशी स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक कसा करावा, फोटो असेल तर पूजा कशी करावी, नैवेद्य काय दाखवावा याबद्दलची अतिशय महत्त्वाची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आजचा व्हिडिओ, आजची ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून यापुढे जे काही नवनवीन व्हिडिओ त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. आणि हो, आणखीन एक गुरुपद कसे घ्यावे याबद्दलचा व्हिडिओ आपला लवकरच येईल. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.